सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने राज्य कार्यकारिणीची बैठक मुंबई येथील मजदूर मिल बोहीवाडा येथे फाळके मामा हॉल येथे संपन्न झाली. यावेळी राज्याध्यक्ष विलास कुमरवार यांच्या अध्यक्षतेखाली सदरची मीटिंग पार पडली. यावेळी अव्वल सचिव व प्रधान सचिव यांची भेट घेऊन वसुली चट रद्द करण्याबाबत मान्य राज्याध्यक्ष विलास कुमरवार यांनी सविस्तर चर्चा करण्यात आली. यानंतर ग्रामविकास मंत्री यांच्यासोबत त्यांचे प्रचितीगड बंगल्यावर प्रत्यक्ष भेट घेऊन वरील विषयानुसार सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी ते म्हणाले की, मी दहिवडी तालुका माण येथील दिलेले शब्द लवकरच पूर्ण करणार आहे, असे त्यांनी शिष्टमंडळात सांगितले. यानंतर आभार मानताना राज्याध्यक्ष विलास कुमारवार म्हणाले की, मुख्यमंत्री व ग्रामविकास मंत्री यांचा लवकरच भव्य आणि दिव्य विजयी मेळ्याचे आयोजन करण्यात येईल, असे त्यांनी प्रसिद्धी माध्यमास माहिती दिली. जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी व संपादक श्री जे. के. काळे, मुंबई विदा.